लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
वतीनं नाशिक वकील संघाचे एक सन्माननीय सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर अलीकडे जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे, त्याच्यामध्ये ते अतिशय गंभीररित्या जखमी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले हे सुरू आहेत आणि यामध्ये अशा वकिलांना जे काही संरक्षण आवश्यक आहे ते संरक्षण आता उपलब्ध नाही. ज्या पद्धतीने डॉक्टरांकरता असा संरक्षण कायदा अस्तित्वात आहे, त्याच धर्तीवर वकिलांकरता सुद्धा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट अर्थातच वकील संरक्षण कायदा हा केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मंजूर करावा, जेणेकरून पक्षकाराची बाजू मांडताना निर्भयपणे ते कोर्टामध्ये मांडू शकतील आणि न्यायदानाचा जो काही मुख्य हेतू आहे त्या हेतूमध्ये वकिलांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं विरोधी पक्षाच्या वकिलांच्या मतांचा सुद्धा आदर राखला पाहिजे आणि कायदेशीर मार्गाने आपले प्रश्न सोडवले पाहिजे. अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्यातून हे प्रश्न सुटत नाही आणि इथे गुंडाराज येण्याच्या ऐवजी आपल्याला कायद्याचं राज्य प्रस्थापित करायचं आहे आणि त्या दृष्टीने हा वकील संरक्षण कायदा हा लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी नाशिक वकील संघाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.